12वीमधील मराठी विषयातील पाठ तिसरा आयुष्य आनंदाचा उत्सव हा पाठ आपण घेतो आहोत. शिवराज गोरले यांनी लिहिलेल्या या पाठामध्ये नेमका आनंद म्हणजे काय आणि आपला आनंद नेमका कशात आहे. प्रत्येकाचा आनंद वेगवेगळा असतो, तर आपला आनंद नेमका कशात आहे हे सुद्धा आपल्याला माहिती नसतं. म्हणजे नेमका कशामध्ये आनंद शोधायचा, आनंद म्हणजे नेमकं काय हे सुद्धा आपल्याला माहिती नसतं. त्यामुळे या विषयाला धरून याची माहिती देत हा पाठ शिवराज गोरले यांनी लिहिलेला आहे. तर सुरुवातीचे परिच्छेद आपण बघितलेले आहे भाग 1 ह्या व्हिडिओमध्ये. आता आपण त्यानंतरचे जे परिच्छेद आपल्याला घ्यायचे आहे ते परिच्छेद आपण बघूयात. तर आज आपण बघतो आहेत हा परिच्छेद. आपल्या श्वासांच्याही आपल्याला भान नसतं. खरं तर श्वास हा शरीर आणि मन यांना जोडणारा सेतू असतो. हा सेतू आपण जाणीवपूर्वक वापरत नाही. पोटातून खोलवर श्वास घेणं केवळ आरोग्यासाठी चांगलं असतं असं नव्हे, तर त्यामुळे मनही शांत होतं. मुख्य म्हणजे श्वासाचं बोट धरून मनापर्यंत पोचवता येतं, मनाशी नातं जोडता येतं. तर आपल्याला आपला जो आपण श्वास घेतो तर नेमका त्याविषयी आपल्याला माहिती नसतं. म्हणजे आपण घेत आहोत की नाही याकडे लक्ष नसतं. घेत आहोत तर वेगाने घेत आहे की आपण खूप हळूवार घेत आहोत हे सुद्धा आपल्याला काहीच त्याच्याकडे लक्षच नसतं आपल्याला. आणि तो तर एवढा महत्त्वपूर्ण आहे की तो एक क्षण जरी थांबला तरी खूप काही घातक होणारं असं आहे. पण तरीही आपलं त्याकडे भान नसतं, लक्ष नसतं आपलं. आणि खरे पाहता हा जो श्वास आहे तो आपल्याला आपलं मन आणि शरीर ह्या दोघांना जोडणारा तो सेतू. म्हणजे ज्याप्रमाणे नदीचे दोन किनारे जे आहेत त्या किनाऱ्यांना जोडणारा जो पूल असतो तशाप्रमाणे हा मन आणि शरीर ह्या दोघांना जोडणारा तो एक रस्ता आहे, मार्ग आहे, पूल आहे. अशाप्रमाणे तो एक सेतू ठरत असतो. तर हा सेतू आपण जाणीवपूर्वक वापरत नाहीत. म्हणजे आपण मुद्दाम म्हणून थोडी वापरतो की आपल्याला मनापर्यंत जायचं आहे, मग चला आता मनापर्यंत पोहोचायचं आहे तर चला त्या रस्त्याचा वापर करा आणि जायचं, असं मुद्दाम ठरवून आपण करत नाही. ते आपल्याकडून होत असतं, निरंतर ती क्रिया होत असते, पण आपलं मात्र त्याकडे लक्ष नसतं. आणि हे जे आपण खोलवर श्वास घेणं आहे ते आपल्या आरोग्यासाठी खूप चांगलं असतं. आणि फक्त असंच नाही आहे तर त्यामुळे मनही शांत होतं. म्हणजे ते आपल्या आरोग्याला जर आपण श्वास घेतला आणि तो खोलपर्यंत आपला श्वास जर गेला तर आपल्याला अंतःकरणातून शांत करतं आणि म्हणूनच आपण श्वास घेतो असं मुळात मुळीच नाही आहे. तर नेमकं काय होतं की आपलं जेव्हा आपण श्वास घेतो तेव्हा मनसुद्धा शांत होत असतं. म्हणजे श्वास घेणं हे एवढंच काही असं महत्त्वपूर्ण नाही आहे की आपल्या आरोग्याला चांगलं आहे म्हणून आपण घेत असतो, बस एवढंच काही त्याचा उपयोग नाही आहे. तर मनाला तो शांत पण करत असतो. आणि मुख्य म्हणजे श्वासाचं बोट धरून मनापर्यंत पोहोचता येतं. म्हणजे जणू काही एखाद्या बाळाने कुणातरी मोठ्या व्यक्तीचा हात धरून सहज कोणत्या तरी गोष्टीपर्यंत समोर जाणे, म्हणजे अशाप्रमाणे कोणाचा तरी आधार घ्यायचा आणि समोर चालायचं. म्हणजे अशाप्रमाणेच नेमकं नाही, तर तो आपल्याला आपल्या मनापर्यंत आपल्याला पोचवून देत असतो, देण्याचं काम करत असतो. आणि म्हणूनच तो आपल्या मनासोबत एक नातं पण जोडत असतो, कारण तो आपल्या मनापर्यंत आपल्याला नेऊन देत असतो. कारण जेव्हा आपलं मन शांत होते त्यावेळेस आपण आपल्या मनाला काय वाटते, काय आवडते ह्या गोष्टीचा विचार करू शकतो. आणि म्हणूनच हा जो श्वास आहे की जेव्हा आपण शांत वाटतं श्वास घेतल्यानंतर, तेव्हाच आपल्या मनातलं आपल्याला कळू शकतं काय विचार करतो, काय हवं काय नाही. म्हणजेच एक मनासोबत नातं निर्माण करून देण्याचं कामसुद्धा तो करत असतो. त्यानंतरचा परिच्छेद काय म्हणतायत बघूया. पण आपण श्वासाकडे लक्षच देत नाहीत. आयुष्यातला एक एक क्षण येतो आणि जातो. आपण क्षणांकडे लक्ष देत नाही. एक एक दिवस उजाडतो, मावळतो, आपण दिवसाकडे लक्ष देत नाही. म्हणजेच आपलं लक्ष कुठं असतं? जेव्हा आपण कोणतीही गोष्ट करतो आणि ती खूप महत्त्वाची आहे, पण तरी त्याकडे लक्षच नसते आपलं, किती महत्त्वाचं आहे, किती आवश्यक आहे. ज्याप्रमाणे एक एक दिवस येतो आणि दिवस संपत पण जातो, जात जातात समोर दिवस, पण तरी आपण त्याकडे विचार कुठं करतो? ते होत आहेत, क्रिया निरंतर होत आहेत आणि ते कावर होत आहे, कशामुळे होत आहे याचाही कोणी विचार करत नाही. क्षण समोर समोर सरकत जातो आणि ह्या क्षणांकडे आपण लक्षसुद्धा देत नाहीत. आला गेला, हो सारखंच बा, कालचा दिवस आला गेला, हो हे होणारच आहे आणि होतच आहे, जर काही पक्कं हे ठाम ठरलेलंच आहे. अशाप्रमाणे आपण त्याचा विचारही करत नाही आणि म्हणूनच दिवस उजाडतो आणि मावळतोसुद्धा, पण तरी कोणाला त्याचं काही विशेष महत्त्व असं काही वाटत नाही आणि म्हणून आपण त्याकडे लक्षसुद्धा देत नाही. मग सूर्योदय सूर्यास्त होतो तोही आपण नीट पाहत नाही. आणि म्हणूनच जे काही अचानक काहीतरी वेगळं होणारी क्रिया आहे, पण तरीही त्याच्यावर विचार करण्यासारखं, पण तरीही आपण त्याचा विचार करत बसत नाही, कारण हे रोज आपण बघत असतो आणि म्हणून आपल्याला हे असंच होणार आहे हे ठामपणे माहीत असतं आणि म्हणून आपण त्याचा विचार करत नाही. त्याचप्रमाणे सूर्योदय होतो, सूर्यास्त होतो, तो आपण बघत बसत नाही. कुठे बारकाईने बघत बसतो, हो होणारच आहे, हो सूर्य आता मावळणार आहे, एवढं आपण म्हणतो की हो आता थोड्या वेळाने सूर्य मावळेल, सूर्य उगवेल, एवढं माहीत असतं, पण तरी आपण बारकाईने त्याच्याकडे लक्ष देत नाही, बघत नाही. तो दिसतो तेव्हा आपल्याला दृष्टी आहे हेही आपण गृहीत धरतो. म्हणजे ज्यावेळेस आपल्याला हे माहिती असतं, दिसतं ते सगळं. त्यावेळेस आपल्याला एवढंच माहीत असतं की आपल्याला दृष्टी आहे म्हणून आपल्याला दिसतं, बस एवढं आपण गृहीत धरतो. पण जे जे आनंद देणार आहे ते गृहीतच धरून चालल्यामुळे आपल्याला सृष्टीचं कौतुक वाटत नाही दृष्टीचं. म्हणजे एक तर आपल्याला काय होत आहे ते वेगळं काहीतरी आहे, पण तरीही आपल्याला त्या सृष्टीचंसुद्धा कौतुक वाटत नाही आणि नाही आपल्या दृष्टीचं. म्हणजेच आपल्याला जी नजर आहे त्या नजरेला काय दिसू शकलं, काय दिसलं याचंही आपल्याला कौतुक वाटत नाही. आणि नेमकं आपले जे काही सौंदर्य आपल्या निसर्गामध्ये आहे त्या निसर्गामधल्या वेगळेपणाचं काहीतरी अचानक का आणि कशामुळे होते याचंसुद्धा कधी आपण विचार करत बसत नाही. म्हणजे जे सुंदर सृष्टीमध्ये दिसतं याचंही कौतुक करत बसत नाही. हो असंच असते, हो ठरलं आहे, हो हे माहीतच आहे मला, हे असंच असते, अशाप्रमाणे काहीतरी आपण धरून चालत असतो. आणि आपल्या श्वासाचं, आपल्या अस्तित्वाचं, आपल्या अस्तित्वाच्या आनंदाचं भान हवं. आणि म्हणून शिवराज गोरले म्हणतात की आपल्याला आपण जो श्वास घेतो त्याकडेही आपलं लक्ष असावं. आणि त्यामुळेच आपण जे आहोत, आपलं अस्तित्व आहे आणि ह्या अस्तित्वाचंसुद्धा आपल्याला भान असायला हवं. आणि नेमकं आपल्या मनाला काय हवं, म्हणजे जो आपला आनंद आहे त्या आनंदाचंही आपल्याला भान असायला हवं. तर आपलं अस्तित्व हीच एक कमाल आहे, एक अद्भुत सत्य आहे. भले सापेक्ष असेल पण सत्य आहेच. जीवनाच्या युगायुगांच्या खडतर तपश्चर्येनंतर हा मानवी खरं तर पाहतो म्हटलं तर आपलं अस्तित्व ही एक कमाल आहे. म्हणजे कसं काय होत असेल हे सगळं, कसं जग चालत असेल, सगळं जर बारकाईने विचार करतो म्हटलं, सूर्यास्तापासून तर सूर्योदय, प्रत्येक गोष्ट एक विचार करण्यायोग्य आहे. पण तरीही हे सत्य आहे. आपल्याला असं वाटतं की हे कसं अचानक कसं होईल, पण तरी हे वास्तवात होत आहे ना, हे सत्य आहे, म्हणजे खरं आहे, हे खोटं नाही आहे. आणि हे जरी सापेक्ष असेल पण तरी सत्य आहेच. जरी आपल्याला ते विश्वास वाटू शकणार नाही असं जरी असेल तरी पण वास्तवात ते होत आहे, म्हणजे सत्य आहे. मग जीवनाच्या युगायुगांच्या खडतर तपश्चर्येनंतर हा मानवी एखाद्या गाण्याच्या कार्यक्रमाला आपण जातो, त्यात रंगून, पूर्ण रंगून जातो का? म्हणजे हा जो मानव आहे, खरं तर पाहतो म्हटलं तर विचार करण्याला एक सगळं आहे, पण तरी आपण त्याचा विचार करत बसत नाही. आणि म्हणूनच नेमकं आपण एखाद्या गाण्याच्या कार्यक्रमाला जर आपण गेलं तर त्यात पूर्ण रमून जातो. का जातो? कार्यक्रम संपल्यावर रिक्षा मिळेल की नाही याची चिंता करत बसलो तर गाण्याचा आनंद कसा घेणार? आणि म्हणून असं म्हटलं, म्हणजे जसं आपण जे आपण आनंद घेत आहोत त्या आनंदामध्ये आपण तल्लीन होऊन जातो. जर आपण विचार करत बसलो की मला आता समोर रिक्षा बघायची आहे, रिक्षाने जायचं आहे, याचा जर आपण काळजी करत बसलो, चिंता करत बसलो, तर जो आनंद तो गाणे म्हणण्याचा आहे तो आपल्याला घेता येणार नाही. आणि म्हणूनच गाण्याचा आनंद घेता येणार नाही. आणि म्हणूनच यासाठी आत्ताच्या क्षणात जगा याचा सोपा अर्थ म्हणजे या क्षणी उत्कटतेनं जे करावंसं वाटतंय आणि जे शक्य आहे ते करा. पावसात भिजावंसं वाटतंय ना, मग भिजा. लोक काय म्हणतील याचा विचार करू नका. असा विचार करत बसलात की तो क्षणही गेला आणि आनंदही गेला. म्हणजे जर आपल्याला त्या गोष्टीचा आनंद घ्यायचा आहे, आपण आनंद घेत बसत नाही. चाललो आहे, चाललो आहे, हो हे असंच आहे, अशाप्रमाणे विचार करतो आहे, म्हणजे आपण आपल्या अस्तित्वाचासुद्धा, आपल्या आनंदाचासुद्धा विचार करत नाही. म्हणून शिवराज गोरले असं म्हणतात की एक उदाहरण त्यांनी दिलेलं आहे की गाण्याच्या कार्यक्रमाचं आपण गेलं असेल आणि गाणं म्हणताना मला समोर रिक्षाने जायचं आहे किंवा काय आपल्याला कशाने जायचं आहे, अशा पद्धतीने आपण जर समोरचा विचार करत बसलो की मला काय करायचं आहे समोर, आणि आता जो गाण्याचा कार्यक्रम सुरू आहे त्यात रममाण होऊ शकलो नाही, त्या गाण्याचा आनंद आपण घेऊ शकत नाही. म्हणून असं म्हटलं आहे की जे आत्ता होत आहे त्याच्यामध्ये आपल्याला रमता आलं पाहिजे. जो आत्ताचा क्षण आहे तो जगा. आणि नेमकं जे आपल्याला करावंसं वाटतं त्यावेळेस ते जर लोक आपल्याला भिजावंसं वाटत असेल पावसामध्ये तर भिजायचं. लोक काय म्हणतील, आता साहजिकच प्रत्येकजण प्रत्येक आपल्या बुद्धीनुसार विचार करेल, तर कोणाला आवडतं कोणाला नाही आवडत. पण आपल्याला जर आवडत असेल तर त्या क्षणाचा जर आपल्याला आनंद घ्यायचा असेल तर त्यावेळेस आपण नक्कीच पावसात भिजलं पाहिजे. लोक काय म्हणतील याचा विचार करायची गरज नाही. आणि असा विचार जर आपण करत बसलो तर तो क्षणही हातातून निघून जातो आणि आनंदही त्यासोबतच निघून जात असतो. म्हणून ज्या